नाशिक येथील जिल्हा रुग्णालय हे नेहमीच विविध कारणामुळे वादाच्या भोवऱ्यात राहिले असून त्यातच जिल्हा रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक अतिश छगन भोईर यांनी हॉस्पिटल खर्च आणि वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी पाच हजार रुपये लाच मागितली. दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सात वाजेच्या सुमारास लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदारांनी त्यांच्या पत्नीचे सिझरिंग झालेली औषध उपचाराचे हॉस्पिटल खर्च ब्याण्णव हजार तीनशे एकोणऐंशी रुपयांचे वैद्यकीय बिल मिळण्यासाठी वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय नाशिक येथे सादर केली असता आरोपी अतिश छगन भोईर, कनिष्ठ लिपिक, सामान्य रुग्णालय नाशिक यांनी वैद्यकीय बिलाची फाईल पुढील कारवाई करून लवकर आणून देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडून एकूण बिलाचे सहा टक्क्याप्रमाणे पाच हजार सहाशे रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडीअंती पंचायत समिती पाच हजार रुपये मागणी करून सदर पाच हजार रुपये लाचेची रक्कम दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सात वाजेच्या सुमारास पंचसाक्षीदारांसमक्ष सामान्य रुग्णालय नाशिक येथील प्रशासकीय कार्यालयातील त्यांच्या कक्षात लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले असून यातील आरोपी भोईर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक, उत्पादन प्रतिबंधक विभाग, नरेंद्र पवार वाचक, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे, पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांनी यशस्वीरित्या केली आहे. राजक्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.